नमस्कार, मी शिवा मामडे. मागं पण मी बरेच व्हिडिओ टाकले, ह्या वर्षी थोडेसे कमी असतील, कारण की बनवूनच नाही झालं आहे. ह्या वर्षी दशेरीमध्ये थोडंसं सेटिंग कमी आहे, मोहर कमी आला आहे दशेरीला. पण ह्यावर्षी पालवी मात्र दशेरीला खूप जोरात आहे की जेणेकरून ती पुढच्या वर्षी आपल्याला त्याचा बेनिफिट मिळेल. मागच्या वर्षी दशेरीला खूप आंबा होता, यावर्षी बरेच झाडं रिकामे आहे आणि खूप झाडांना अशी पालवी निघाले. ही आपल्याला पालवी पुढच्या वर्षी कामाला येईल. आंब्याचा साईज चांगलाच वाढला आहे. ह्या साईजच्या हिशोबाने आणि मोहर निघालेल्याच्या टायमिंगप्रमाणे मार्च एंड किंवा मे फर्स्ट ह्या कालावधीत आंबा निघायला पाहिजे. टेम्परेचर चांगलं असेल तर 100 दिवस पुरेसे. टेम्परेचर जर अपडाऊन होत असेल तर 120 दिवसापर्यंत जातो निघायला टाईम पिरियड त्याचा. ह्यावर्षी केशरला पण खूप चांगला आंबा धरला आहे आणि दशेरीला ज्या झाडाला धरला आहे त्याला चांगला आहे, पण ही अशी पण झाडं आहे याला काहीच नाही आहे. मग ही पालवीमध्ये गेलेत. त्याचं कारण एक होऊ शकतं की आपण जे जीवामृताचा टँक लावला आहे त्या जीवामृताच्या टँकमुळं, जीवामृतमुळं ही पालवीत गेलीत असं मला वाटतंय, माझं वैयक्तिक मत. आणि जी अगोदर मोहर निघाला होता ती व्यवस्थित आहेत. ह्याच्यामध्ये पण 2-3 स्टेप झालेत ह्यावेळेस. नोव्हेंबरला निघालेला मोहर, त्याच्यानंतर डिसेंबरला, त्याच्यानंतर लास्ट लास्ट जानेवारीमध्ये. मग 3 प्रकारचा साईज आहे. काही एकदम छोटा आहे, काही 50-60 ग्रॅमपर्यंत झाला आहे, काही बीचमध्ये आहे. हा जसा लहान साईज आहे.
म्हणजे प्रत्येकाचा वेगळा वेगळा आहे, त्याचा बेनिफिट पण होईल आपल्याला असं की मागे पुढे निघेल, म्हणजे आपल्याला विकायला पण सोपं जाईल, कारण की आपण स्वतः विकतो, त्याच्यामुळं आपल्याला ही चांगली गोष्ट आहे. मागे पुढे निघाला तर जास्तीत जास्त ह्या वर्षी आम्ही जैविककडे लक्ष देतो आहे. हा बघा, ह्याला मोहर तर आत्ता मोहर आहे. आम्ही ह्या वर्षी थोडंसं जैविककडे लक्ष देतो आहे. जीवामृत असेल किंवा फवारणीमध्ये दशपर्णी अर्क असेल आणि त्यानंतर शेणखतला आम्ही प्रोसेस करतो आहे कुजवण्याची, जे की अमृत पॅटर्नचं आहे त्या पद्धतीमध्ये थोडंसं प्रोसेस करतो आहे. कारण की शेणखत डायरेक्ट साठवलेलं टाकण्यापेक्षा कुजवून टाकलं, त्याला पूर्णपणे प्रोसेस करून कुजवून टाकलं तर आणखीन त्याच्यामध्ये जास्त चांगलं आणि वरून उनी होणे, उनी किंवा कीड होणे, कीटक होणे हा प्रकार होणार नाही आणि त्याचा पॉवर पण वाढतं, जे की जमिनीसाठी चांगलं असेल. तर ते प्रोसेस करतो आहे. आणि पुढील ह्याच्यामध्ये आम्ही थोडंसं ठरवून घेतलं आहे की गांडूळ खत, शेणखत, त्याच्यानंतर लिंबोळी पेंड आणि <clears throat> बोरमेल असे 3-4चा डोस करून पुढचा डोस ज्यावेळेस आंबा काढला जाईल त्याच्यानंतरचा जो डोस असतो, बेसल डोस म्हणतात बरेच जण त्याला, तो ते देण्याचा आमचा विचार आहे. केमिकल मुक्त ह्याच्याकडे जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. होईल, थोडासा वेळ लागेल, पण 100% व्हायला मला 2 वर्ष लागेल त्याला, म्हणजे पुढचं वर्ष आणि त्याच्या पुढच्या वर्षी तर 100% होऊन जाईल. ज्या झाडांना फळ आहे त्याला खूप चांगलं फळ आहे, पण काही झाडांना नाहीच.
काय फरक पडत नाही, कारण की ही झाडं पुढच्या वर्षी तुम्हाला एवढं देणार आहेत की तुम्ही विचार बी करू शकत नाही. कारण की ही एवढी पालवी फुटलेली जी आहे ना, ही सगळी नंतर तुम्हाला आंबा देणारी आहे, मोहर काढणारी आहे. एक गोष्ट थोडीशी मला लक्षात आले, ही पालवी तुम्हाला दिसते, ती पालवी त्या पानावरची चकाकी, जे तेज आहे पानावर, ते एक वेगळाच ग्लो आहे. आपल्या चेहऱ्याला जसा ग्लो येतो ना, तसा वेगळाच ग्लो आहे. आणि त्या उपर या पालवीला कुठंच डाग डाग नाही, म्हणजे कीड नाही किंवा काही नाही, आणि वरून ग्लो आहे. तर हे जीवामृतचाच असर आहे असं मला वाटतंय. कारण की एवढी वर्ष आमच्याकडे जीवामृत होतं, पण आम्ही छोट्या प्रमाणामध्ये करत होतो, कमी प्रमाणामध्ये करत होतो आणि बाग मोठी आणि जीवामृत कमी असं होत होतं. तर ह्यावेळेस जे आपण टाकी लावले ती वन टाईम 1500 लिटर देतं जीवामृत. आणि जीवामृतमध्ये आम्ही मागच्या वेळेस जीवामृत म्हणजे आम्ही डिकम्पोजर वापरत होतो. ह्यावेळेस आम्ही प्रॉपर जीवामृत करतो आहे, ज्याने की गाईचं शेण, गोमूत्र, बांधावरची माती, ताक, गूळ हे प्रॉपर आणि कढीपीठ हे आम्ही प्रॉपर करतो ह्यावेळेस. त्याच्यामुळं पण असर असू शकतो, जे की ह्या पालवीमध्ये जी चकाकी आहे आणि ह्या पालवीला कुठल्याही प्रकारची काहीच नाही डॅमेज. नाहीतर कवळ्या पालवीला एवढा लवकर अटॅक होतोय सगळीकडनं किडींचा, तो कसलाच प्रकार दिसत नाही यावेळेस. ह्याचं बेनिफिट मात्र आपल्याला पुढच्या वर्षी खूप मोठं होईल. ह्या वर्षी केशरमध्ये चांगला आंबा आहे, दशेरीमध्ये कमी आहे, मी तर तुम्हाला आधीच सांगतोय. दोन्ही मिळून मागच्या वर्षी 16.5 टन झाला होता. ह्या वर्षी आमची अपेक्षा जास्त होती, कारण की मागच्या वर्षी केशरला कमी आला होता, तर ह्यावेळेस थोडीशी अपेक्षा जास्त होती, 30 टन जाईल अशी अपेक्षा होती, पण दशेरीला कमी आल्यामुळं अपेक्षा नाही होत पूर्ण. चला ठीक आहे, काय फरक पडत आहे, नेक्स्ट टाईम. आणि क्वालिटी तर आंब्याची खूप खूपच जबरदस्त आहे, कारण की लोक आपल्याला मागून नेतात. बिटावर आपण देत नाही, आपण स्वतः विकतोय.
बीटवर खूप स्वस्त जातो आंबा आणि त्याचे पैसे तुम्हाला परवडत पण नाही. आणि एवढा चांगला आंबा तुम्ही बीटावर देऊन त्याचा कचरा करण्यापेक्षा लोकांना तुम्ही दिलात तर, खाऊ घातलाय तर, फुकट थोडीच खाऊ घालणार आहे आपण, पैसे घेऊनच लोकांना विकलाय पब्लिकमध्ये, तर त्याचं बेनिफिट तुम्हाला पुढं पुढं चालत भेटतं. कारण की आज ह्या वर्षी खाणारी लोकं पुढच्या वर्षी तुमच्या आंब्याची वाट पाहतात. ते बेनिफिट खूप मोठं असतं. आज कमी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण डायरेक्ट बीटवर दिलं तर ते कसा पण माल चालतो बीटवर. पूर्ण परिपक्व झाला काय नाही झाला काय, काही घेणं देणं नसतं त्याला. बीटावर पण द्यायचा, पण कुठला द्यायचा, चांगला चांगला काढून घ्यायचा. आणि जे आपल्याला नाही आवडत, छोटा साईज आहे किंवा तोडण्यात गलत परिपक्व झालेला नसलेला बी तोडण्यात आला चुकून, हा असा छाटून घेऊन देऊन टाकून द्यायचा त्यांना. कारण की तो त्यांच्याकडे कसा पण विकला जातो. कारण की त्यांना प्रोसेस करून पिकवायचं नसतंच. त्यांना ते काय असतं, ते काहीतरी टाकतात ना केमिकल, ते टाकून त्यांना पिकवायचं असतो. त्याच्यामुळे त्यांना काही फरक पडत नाही त्या गोष्टीचा. पण आंबा बाग करताय ना तुम्ही, एक माझी जी चूक झालेली आहे ती चूक तुम्ही नका करू. आंबा बाग ही 20 बाय 20च असायला हवी. त्याच्यापेक्षा तुम्हाला जरा झाडं जास्त पाहिजेत तर 15 बाय 15 करा. पण अशी 5 बाय 10, 5 बाय 7, 3 बाय 7 असले प्रकार नका करू. हे वृक्ष आहे, हे काही फुलाचं झाड नाही छोट जवळजवळ लावलं आहे तर. तुम्ही जेवढे जवळ लावताल ना तेवढे रोगाचं प्रमाण जास्त वाढणार. त्याच्यासाठी व्यवस्थित प्लॅनिंग करा, जेणेकरून ही पुढच्या पिढीला द्यायचं आहे आपल्याला, आपण जे बनवतो आहे ते. आता मी दाखवलं आहे ते साईज आणि हा साईज, हा म्हणजे परिपक्व व्हायला थोडासा टाईमच आता, म्हणजे एवढा फरक आहे दोन्ही ह्याच्यामध्ये. आज तर क्लायमेट एकदम थंडगार होतं सकाळी, 15 टेम्परेचरवर आलं होतं, कारण काय माहिती नाही. हां, आपला विषय होता झाडं कशी लावायचीत, तर 15 बाय 15 तरी करा कमीत कमी. आधी आम्ही ह्या वर्षी झाडं कट करणार आहे आतली, तरी आम्ही मागच्या वर्षी काही कट केलीत, ही अशी एक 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 गायब करून टाकलीत. म्हणजे 5 बाय 15चा आम्ही अंतर त्याला 10 बाय 15 करत आहोत. कारण की झाडं कट केली तरच मध्ये हवा येईल, सूर्यप्रकाश येईल, नाहीतर रोग येतील.
ही ट्रॅप एक लावलो आहे आम्ही. हा ट्रॅप खूप छान आहे. हे ट्रायल म्हणून आम्ही थोडासा हलकावाला घेतला, ह्याच्यात भारीवाला पण येतो आहे. <clears throat> म्हणजे कुठलंच काय नाही आणि कीड आपोआप सगळी त्याच्यामध्ये पडत आहे. तर ह्याच्यात मोठे मोठे पण येतात. आता नेक्स्ट इयर मोठा लावू आपण. हे तर ट्रायल बेससाठी केला होता. बाग करा, बिलकुल करा. जमीन तुमच्याकडे असेल आणि पाणी असेल आणि थोडासा वेळ द्यायची तुमच्याकडे हे असेल तर. आणि दूर दूर झाडं घ्या. दूर दूर घेतलं तर तुम्हाला ते असं कंटिन्यू त्याच्याकडे लक्ष द्यायची थोडीशी कमी होईल, कारण की रोगाचं प्रमाण कमी होईल. जवळजवळ घेतलं तेवढं रोगाचं प्रमाण येईल आणि नंतर परत मग छाटणी आली, हे आलं. वृक्ष आहे ना, हो द्या ना थोडंसं मोठं, काय बिघडतं, काढूनच झोल्यानं काढता येते आंबा. ही जवळजवळ घेतो आहे आम्ही आपण आणि त्याला कट करतो आहे. कट करून कट केलं की त्याला बिमाऱ्या वाढत आहे. बरं, किती वर्ष कट करणार ते पण आहेच ना विचार करण्यासारखी गोष्ट. त्यासाठी माझं तर मत आहे थोडंसं लांबच लावलं तर चांगलं राहील. आणि आता बरेच जण म्हणतात ना, हे बाग एक 25 वर्ष 20 वर्षाचीच आहे, त्याच्यानंतर बाग ही कामाला येत नाही. आणि तर मला असं म्हणायचं आहे की लांब लावलं तर तुमच्या 2 पिढ्या चालेल. लांब लांब जर प्लांटेशन केलं तर. जवळजवळ केलं तर बरोबर आहे, ती म्हणतात तसंच 20-25 वर्षाची बाग आहे. शॅम्पू फवारून घेत आहोत. थोडंसं काही ठिकाणी हे दिसतंय, काय म्हणतात त्याला, पानावर चिकट चिकट, तर शॅम्पू मारत आहोत, शॅम्पूचं स्प्रे, जेणेकरून ते धुवून निघून जाईल. हे सीझन झाल्याच्या नंतर आम्ही 5 फुटाचं अंतर जे आहे त्याला आम्ही 10 फूट करणार आहोत. एक एक झाड कट करून टाकून देण्यात येईल. आता हे तुम्ही समोर आहे, आता बघून घ्या. आता ही 5 फूटचं अंतर आणि ह्या 10 फूटचं अंतर, ठीक आहे. तर 10 फूटचं अंतरला पण हे झाड आणि हे झाड दोन्ही एका जागी आलं आहे, बरोबर. तर 10 फूटच्या अंतरला दोन्ही एका जागी आलं आहे, तर 5 फूटची हालत कशी होईल? तर म्हणजे कसं असतं, म्हणलं तर बऱ्याच जणाला ते वाईट वाटतं, कारण की बऱ्याच जणाला त्यांची रोपं विकायची आहे आणि त्याच्यासाठी माझं वैयक्तिक मत मी सांगतोय, मी दुसऱ्याचं बोलत नाही आहे. रोपं विकायची आहे आणि त्यांच्यासाठी त्यांनी आपल्या गळ्यात मारत आहे असं मला वाटतंय.
आता ही एक झाड तर एक 200-300 तरी फळ असतील, बरोबर. मग ह्याला छाटून मी लहान केलं आणि त्याची 50 फळं घेतली आणि एकच झाड मी 300 फळं घेतली, काय बिघडलं? हां, मान्य आहे, वरचं आपल्या हाताला येत नाही, झोला वापरू ना त्याला. पण एकतर झाड निरोगी राहील लांब लांब घेतलं तर. आता ह्याचं पण अंतर, इकडचं पण अंतर 10 फूटचं आहे, हे पण इकडून पण भिडलं आहे, तिकडून पण भिडलं आहे. आता ही 5 फुटावरचं बाजूलाच आहे त्याच्या, हे छोटं होऊन गेलं आहे. मग हे असं छोटं आणि रोगयुक्त झाड घेण्यापेक्षा 10 फुटावर घेऊन निरोगी थोडंसं करू ना त्याला. 10 फुटावर पण रोग राहणारच आहे, कारण की 20 बाय 20 हे कमीत कमी असायला पाहिजे असं सरकारचं मत आहे. तरी आपण 15 बाय आता 10 करतोय, कारण की आता प्लॅन्ट झालेला आहे, सगळंच झालेलं आहे. आता आपल्याला मधले झाडं कमी करायचे आहे, त्याच्यामुळं आपल्याला ही 15चं तर डिस्टन्स आहेच, ही लाईन ती ही लाईन. आता मधलं एक एक झाड कमी करून 10चं डिस्टन्स करायचं आहे त्याला. जाणार आहेत भरपूर झाडं जातील, जवळपास अर्धी झाडं जातील, पण पर्याय काही पण नाही. आता ही पण आता बघा, हे झाड आणि ते झाड 10 फूटचं अंतर आहे, दोन्ही झाडं एकाला एक मिळालीत. हे असंच असतं. आता काही जणाला वाईट वाटेल की म्हणजे प्लांटेशन कमी होतं ना, मग त्यांचा धंदा कमी होईल, पण तुमच्या धंद्यासाठी गोरगरीब लोकांची माती करणं योग्य नाही. माझ्यासारख्याला काही फरक पडणार नाही, पण कारण की प्लांटेशन करून नंतर त्याला कापायचं, एवढे दिवस घेतलेली मेहनत त्याच्यावरची, आणि आज कापायची गरज पडते म्हणजे गलत आहे. आता हे झाड केवढं मोठं झालं आहे आणि हा किती छोटा आहे, कारण की 5 फुटावरचं अंतर आहे, त्याला ताकद भेटली ते मोठं झालं. आता ह्याला मारून टाकून देणार, हे वाढणारच नाही पुढं. हे असाच प्रकार असतो, ज्याच्यात ताकद आहे तो मोठं होतं आणि ते बाजूच्याला लहान करून टाकतं. मग ते करण्यापेक्षा अगोदरच आपण लांब लावू ना, दूरच लावू ना, काय बिघडतं. मला वाटतं आज थोडासा जास्त मोठा व्हिडिओ होतो आहे, पण आपल्याला जे अनुभव आलेत किंवा आपल्याकडनं जे चुका झाल्यात ते दुसऱ्याला सांगितलं तर पुढचा व्यक्ती करणार नाही असं मला वाटतं. त्यानंतर प्लांटेशन करण्या अगोदर बागा तुम्ही बघून घ्या, कुठं कुठे जाऊन फिरून 2-4 जागी बघा प्लांटेशन कसं केलं आहे, काय नाही, काय अडचणी, त्याच्या अडचणी. बरेच जण अडचणीच सांगत नाहीत, फक्त त्याचा मुनाफा सांगतात. अरे मुनाफा सांगण्यापेक्षा मध्ये काय काय प्रॉब्लेम आहेत ते पण सांगा ना थोडंसं. हां, त्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट जे मी अनुभवलं ती, हे जे अंतर असतं ना 2 15 फूट, तर त्याच्या आतमधनं ना म्हणजे सरी सरी मारून घ्या किंवा काय म्हणतात त्याला माहीत नाही, बेडवर करा. म्हणजे हे प्लांटेशन केल्याच्या नंतर आतून उकरून घ्या. हे असं जसं केलं आहे ते खाली, म्हणजे हा भाग वर गेला पाहिजे प्लांटेशन केलेला आणि दोघाच्या बीचमध्ये नाली झाल्यासारखं खाली गेलं पाहिजे. 2 फूट 3 फूट जाऊ द्या, काय फरक पडत नाही. त्याचं कारण ना, पावसाळ्यात जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेस सगळ्यात लवकर निचरा होऊन जाईल झाडाच्या जवळचा आणि ते पाणी पूर्ण ह्या नालीमध्ये सरकून जाईल. कारण की पाणी जास्त जमत नाही ह्याच्या बुडाला. त्याच्यासाठी निचरा होईल ह्याची काळजी घ्या. तुमचा माळ असेल तर चांगलीच गोष्ट आहे, त्याचा तर आपोआपच लवकर निचरा होऊन जाईल. त्याच्यानंतर हलक्या जमिनीमध्ये चांगला येतो बरं का आंबा, ते मात्र खूप चांगली गोष्ट आहे. उलटं चांगली जमीन त्रासदायक, हलकी जमीन असेल तर एक नंबर, म्हणजे पाण्याचा निचरा आपोआप होऊन जाईल आणि झाडं पण खूप चांगली येतील. पाण्याचा निचरा झालाच पाहिजे, हा सगळ्यात मेन आंब्याचा हे आहे. पाणी लवकर जर निघून गेलं बागेतनं आणि झाडाच्या खाली ड्राय लवकर झालं तर मोहर पण लवकर वेळेवर येईल आणि मोहर लवकर म्हणजे आंबा लवकर, आंबा लवकर म्हणजे बाजारात किंमत चांगली. हे कॅल्क्युलेशन घातलं जातं. आता हा आंबा बघा, म्हणजे खूप मोठा झाला आहे आणि काही ठिकाणी एकदम लहान लहान बारीक बारीक आहे. ते फरक आहे, कारण की अगोदर येणारा मोहर आणि नंतर निघालेला मोहर. म्हणूनच म्हणतोय मी, पाण्याचा निचरा जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर मोहर येईल, तेवढ्या लवकर आंबा येईल, तेवढ्या लवकर चांगली किंमत येईल. तर हे म्हणजे कॅल्क्युलेशन असतं. <clears throat> आणि पाणी नाही साचलं म्हणजे बुडाला कीड कमीचे चान्सेस. ही असं बुरशी धरत होतं, त्याला बुरशीनाशक तर मारलं आहे, त्याच्यानंतर पण आता शॅम्पूनं धुवून घेतो, जेणेकरून शॅम्पूमुळं त्याच्यावरचा चिकटपणा निघून जाईल. बागेची ग्रोथ ह्यावर्षी खूप छान आहे, खूप म्हणजे खूपच. 8 वर्षाची बाग झाली आहे, तर फर्स्ट टाईम मला एवढी चांगली ग्रोथ दिसली यावेळेस बागेची. वरून जर बघितलं म्हणजे आमच्या फार्म हाऊसवरून पूर्ण बाग दिसते, तर जेव्हा पालवी फुटली होती तर एवढं सुंदर दिसत होतं. ज्या झाडाला फळं आहेत त्याला खूप चांगली फळं आहेत. मला तेच म्हणायचं आहे, एक झाड जर तुम्हाला 20 किलो 40 किलो आंबा देत असेल तर हे असं 5 फुटावर लावायची दुसरं झाड काय गरज, घेऊन त्याला निरोगी करू, चांगलं झाड सदृढ करू. ते 4 झाडाचं तर एकच झाड देईल ना. मी बोलतोय पण माझ्या बोलण्याचा किती जणाला काय त्रास होईल माहिती नाही, पण जे आपल्याला त्रास झाला आहे ते दुसऱ्याला होऊ नये हे तर सांगायलाच पाहिजे.
मी पूर्ण जे खताचं नियोजन असतं माझं, तर ती विनय वागदरे आहेत अकलूजचे, त्यांची माळीनगर अकलूजला केशर म्हणून नर्सरी आहे, त्यांच्याकडनंच आपण केशरचे प्लांट घेतलेले आहे आणि ॲग्री झालेलं आहे त्यांचं फॉरेनमध्ये. हुशार व्यक्ती आहेत आणि चांगले पण व्यक्ती आहेत आणि मार्गदर्शन 100% असतं त्यांचं, परफेक्ट. उगीच काहीतरी नसतं काम, परफेक्ट असतं. तर तुम्ही सर्च केलं आहे तर तुम्हाला पण त्यांचा नंबर वगैरे भेटून जाईल. त्यांना वेळ नसतो बोलायला, तरी पण काही रिलेशन असतात त्याच्यासाठी ते मेंटेन करतात. चांगले चांगले व्यक्ती आहे. काही झाडांना आंबा नाही, मी तुम्हाला दाखवतो तर. आता हा झाड काहीच नाही, शून्य. आणि हा झाड त्याच्या बाजूचाच व्यवस्थित आहे, काही अडचण नाही. पण जी आपली अपेक्षा होती 30 टन 35 टन, ते होणार नाही असं वाटतंय. चला, जे झालं ते ठीक. चला, एक जणांनी कोणतरी इंग्लिशमध्ये कॉमेंट केली, मला इंग्लिश येत नाही. तुम्हाला काही विचारायचं असतं तर मला मराठी किंवा हिंदीतल्या चालेल, काय अडचण नाही. चला, ओके.